मावत नाही तेवढे बाकी.
कुणाच्या आदेशी?
बैंक का जो हायर ऑफिसर.
मराठीत बोला ना तुम्हाला, मराठी बोलता येत नाही का?
बता दो.
महाराष्ट्रात नोकरी करता ना तुम्ही?
आपको जो
महाराष्ट्रात नोकरी करता ना?
आपको
साहेब, तुम्ही मला एक सांगा, इथं हिंदी साठी बोलते का? इथं कोणी येते का? इथं या शेतकऱ्याला हिंदी भाषा जमते का?
काय सर, ते ऑपरेटिव्ह अकाउंट मधून ऑटो डेबिट
हा.
त्याच्यामुळे काय आहे, जे आता डेबिट झालेले पैसे रिटर्न करायची प्रक्रिया आहे ती याप्रमाणे आहे. आधी आपण याच्या पैसे ताबडतोब रिटर्न करत होतो.
मागे या ना तुम्ही जरा.
सेव्हिंग अकाउंट मध्ये पैसे जसे आले.
साहेब.
नहीं नहीं, ये लेकिन आदेश.
मराठी तर पहिलं मराठी. महाराष्ट्रात राहतो की नाही आपण? महाराष्ट्रात खातो की नाही आपण?
लेकिन महाराष्ट्र किसी को
अरे भाऊ, तुला मी काय सांगू राहिलो, तुला समजते का मराठी भाषा?
समझ गए.
हा, तू जसं कसं आहे, मला त्या गोष्टीचा हे नाही पाहिजे. महाराष्ट्रात राहतो की नाही तर मराठी पाहिजे, पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही काय अटी येऊन शेतकऱ्याची दिशाभूल करू राहिले. काय काय कारण आहे? कुठल्या अधिकार मला हे पाहिजे किंवा 5 वर्ष झाले साहेब, 5 वर्ष झाले, खामगाव तालुक्याची आणेवारी हे 50 पैशापेक्षा कमी आहे. 3800 ते 3500, 3800 रुपये आमच्या सोयाबीनला भाव आहे. कुठून भरणार आहे आम्ही पैसे? जे शेतकऱ्याला सरकार, गव्हर्नमेंट जे अनुदान देते ते तुम्ही काटो काटो, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला. ज्या सरकार ज्याच्या खाताना, ज्या शेतकऱ्याच्या खाताना लाज वाटतं, शेण खाता का करायला साहेब समजलं पाहिजे. द्यायला पहिले समजून सांगा तुम्ही. उद्यापासून मराठी माणूस कोपऱ्यात बसला पाहिजे तुमच्या. जर ड्युटी करणं असेल तर, नाही तर राहायचं नाही. डायरेक्ट नाही राहायचं इथं, चाललं जायचं तिकडे, जिथून आलं तिथं वापस. ज्या मातीतला खाता त्यातलं त्याचं काही काही तर गुणगान का? महाराष्ट्रातलं खाऊ राहील ना का युपी आणवलं खायले? सिस्टीम मॅच होते. तुला सांगू राहिलो, तू पैसे द्या म्हणून.
मराठी नका करू, आराम से, आराम से बोला.
तुला सांगू राहिलो मी, पैसे दे. साहेब, तुम्ही सांगा त्याला पैसे द्या.
बसा ना.
काय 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 घंटा नाही, मला माहित नाही काहीच.
बसा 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 हो.
मला पैसे लागतात आता आता रायटिंग मध्ये लागते. दे, दे, दे. हो, दिले माणसं. कुठे नेऊ पाठवू?
इथंच उभं राहा, इथंच उभं राहा.
हे गर्दीसाठीच आहे. तुम्ही बाहेर जमा जरा.
या इकडे अंदर या लोक सगळे सगळे या अंदर या.
शेतकऱ्याला जाऊ द्या ना तुम्ही काय.
शेतकऱ्याला या.
या सगळ्यांना.
तुम्ही पैसे देऊन द्या आमचे. तुम्ही आमचे दुश्मन हा का? काही बा दुश्मन नाही. आमचे पैसे देऊन द्या, बस झालं.
साहेब, आम्हाला तुमची काही
आमचं काही म्हणणं नाही तुम्हाला. आमचं काहीच म्हणणं नाही. आम्ही तुम्हाला काही बोलत बी नाही. आमचे पैसे देऊन द्या, झालं. दुसरं काही म्हणणं नाही. दुसरं म्हणणं असेल तर तुम्ही आम्हाला फाशी द्या. मग सांगा बा, 5,000 रुपये होते माझा.
साहेब, माझा कुठलाही गुन्हा दाखल झाला तर मी भेटणार नाही तुमच्या.
माझी फक्त माझं घरी आला तर 15 रुपये होते, 5 रुपये उरले माझं.
तुम्हाला एक सांगतो मी तुम्हाला.
सांगा बा, पैसे देऊन द्या ना तुम्ही, बस झालं. ते शिक्षण 10 दिवस 15 दिवस नाही लागत आम्हाला.
आताच्या आताच पाहिजे पैसे जमा.
हो, पैसे द्या तुम्ही बा, आम्हाला पैसे हो, पैसे तुम्ही आज द्या बस, दुसरं काहीच नाही.
आताच पाहिजे. आताच पाहिजे पैसे ना, आताच मला लेटर बी आताच पाहिजे.
हा, ते सगळं पाहिजे आज.
ठीक है, आप लोग टाइम दीजिए, हम लोग
टाइम काय काय 4 दिवस काय काय त्या दुसरे का रे हराम गोरा?
थांबा, थांबा.
4 दिवस काय केलं तुला?
हो.
तुला 24 तारखेला मी लेटर देतो का नाही?
हो, भाऊ, शांत धरा ना तुम्ही.
मी त्याला 24 तारखेला लेटर देतो की नाही?
शांत धरा, शांत धरा भाऊ.
मी 24 तारखेला त्याला लेटर दिलं होतं.
शांत धरा भाऊ तुम्ही. शांत धरा, शांत धरा.
24 तारखेला लेटर दिलं मी ना. मी काल बी तुमच्यावर येऊन गेलो. माझी घर मला गरज नव्हती याची, तरी मी येऊन गेलो. मी सांगितलं होतं की मला तुम्ही आधी या लावू नका, तरी तुम्ही मला सांगितलं. तुम्ही माझी गोष्ट नाही घेतली. तुम्ही चिल्लर चिल्लर समजून राहिले.
तुम्ही पैसे देऊन द्या आम्हाला बस.
दे देंगे आप लोग।
और पैसे आजच पाहिजेत. नहीं, आज ही दो पैसे. देखो, परसों के दिन मैंने पत्र दिया था, परसों दिन ही चितोड़ा इस पर ड्यूटी कहाँ पर चले गए थे, फिर मैं वापस चला गया घर को. फिर वो आया त्योहार के दिन और आया, आज और आया. मैंने 2000 रुपये आप दे रहे तो 2000 रुपये किराया जा रहा है सर, और धंधे का जो लॉस है वाला आप बताइए मेरे को.
ठीक है, आज है ना आप लोग का जो आज का
बिल्कुल सर, आप हमारे दुश्मन नहीं है.
आता लेटर दे मला तू,
तुम हमारे माई बाप है, तुम हमारे कोई दुश्मन नहीं है और हमारे को हम कोई दुश्मन नहीं, हमारा करना नहीं. हमारा हमारे पैसों से मतलब है बस, दूसरा कुछ नहीं है. हमारे को हमारे पैसे दे दो बस, <coughs> दूसरा कुछ नहीं है कहना है हमारा. हमारे पैसे हमारे ट्रांसफर कर दो बस, बाकी क्या है हमारा कुछ कहना नहीं आपको.
घ्या ना साहेब, घ्या ना.
इनका एक एक का नाम
गेले अमित सर गेले.
क्या?
लेटर लिहायला गेले अमित सर.
ठीक है ना, ठीक है हमारे.